नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण एक नवीन वीण शिकणार आहोत. करायला एकदम सोपी अशी ही वीण आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण एकच ओळीची आहे. एकच ओळ पुन्हा पुन्हा विणायची की ही वीण बनते. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालावे लागतात. ही वीण घालण्यासाठी दोन ओळी या सेटअप रो किंवा बेस रो घालायच्या आहेत. या दोन ओळी सुरुवातीला एकदाच घालायच्या आहेत आणि त्यानंतर जी रिपिटेशनची ओळ असेल ती करायची आणि तीच पुन्हा पुन्हा विणायची आहे. तर ह्या ज्या दोन ओळी आत्ता आपण घालणार आहोत या वीण घालताना पहिल्यांदा सुरुवातीला फक्त एकदाच घालायच्या आहेत. तर दोनच्या पटीत टाके घातलेले आहेत. पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतर एक टाका उलट, एक टाका सुलट, याप्रमाणे पूर्ण ओळ करायची आहे. ही पहिली ओळ आहे सुरुवातीची जी असते बेस रो किंवा सेटअप रो. ही वीण विणण्यासाठी दोन सेटअप रो घालायच्या आहेत, त्यातली ही पहिली आहे, तर ती एक उलट एक सुलट याप्रमाणे घालायची आहे. शेवटी एक सुलट आणि शेवटचा हा एजिंगचा टाका आहे तो उलट याप्रमाणे येईल. दुसरी ओळ पण याचप्रमाणे करायची आहे. ही दुसरी ओळ आहे, पहिला उचलून घ्यायचा आणि सुरुवात ही पुन्हा एक उलट एक सुलटने करायची. ही दुसरी ओळ आहे आणि या दोन ओळी सुरुवातीला एकदाच घालायच्या आहेत. दुसरी ओळ पण घालून झालेली आहे. ह्या दोनही सेटिंग रो ज्या आहेत त्या एकसारख्याच घालायच्या आहेत, फक्त दोन वेळा घालायच्या आहेत. या दोन सेटिंग रो झाल्यानंतर आता वीण घालायला सुरुवात करायची आहे. ही जी ओळ आपण घालणार आहोत हीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट केली की ही डिझाईन बनणार आहे. ही एकच ओळ असणार आहे रिपीट करायची. तर पहिला टाका हा न विणता नेहमीप्रमाणे उचलून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो उलट टाका आहे तो उलटच विणायचा, त्यामध्ये काही व्हेरिएशन नाही आहे. फक्त सुलट टाका विणताना हे बघा, या टाक्याच्या इथे खाली हा जो धागा दिसतो विणलेला तो असा उचलायचा आणि याप्रमाणे सुईवर घ्यायचा आणि या दोन्हीचा पाठीमागून एक करायचा.
फक्त सुलट टाक्यामध्ये हे व्हेरिएशन आहे. उलट आहे असा विणायचा, धागा बाहेर सुलट याप्रमाणे उचलून घ्यायचा. हे बघा, हा जो टाका असतो याच्या खाली हा असा आडवा जो धागा येतो तो असा उचलायचा उजव्या सुईने आणि डाव्या सुईवर ठेवायचा, म्हणजे हे दोन टाके होतात आणि या दोनचा एक करायचा याप्रमाणे. फार हे घट्ट विणायचं नाही आहे, नाहीतर मग ते छान दिसणार नाही. तर हा जो आहे तो असा उचलायचा आणि यावर ठेवायचा. याप्रमाणे पूर्ण ओळ करायची आहे. उलट टाका जो आहे तो उलट प्रमाणेच विणायचा, फक्त सुलट टाका असा घ्यायचा. अगदी सोपा आहे, सहज येतो हा. आणि या दोनचा एक हा पाठीमागून करायचा. आत्ता इथे दिसणार नाहीये, तो वेगळा दिसायला लागतो टाका. तर याप्रमाणेच पूर्ण ओळ करायची आहे आणि हीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे. हे बघा, पहिला उलट, जो सुलट टाका आहे तो असा उचलून घ्यायचा आणि त्या दोनचा एक पाठीमागून करायचा. याप्रमाणे ही ओळ किंवा प्रत्येक ओळ याप्रमाणे विणायची आहे. उलट टाका जो असतो तो उलटप्रमाणेच विणायचा, फक्त जो सुलट टाका असतो तो हा जो आडवा इथे धागा दिसतो तो असा उचलायचा, सुईवर ठेवायचा आणि त्या दोनचा एक पाठीमागून करायचा. याप्रमाणे इथे वेगळी वीण हळूहळू दिसू लागते. याप्रमाणे दोन्ही बाजूनी हेच रिपिटेशन असणार आहे. हीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे. आपण काही ओळी घालून घेऊया, मग कळेल की ही डिझाईन कशी दिसते ते. ही वीण याप्रमाणे दिसते, खूप सुंदर दिसते ही वीण. ही वीण थोडी जाडसर विणली जाते, तर जिथे जास्त गरम विणायचं आहे तिथे तुम्ही ही वीण वापरू शकता. टोपीसाठी, सॉक्ससाठी, जेंट्स स्वेटरसाठी, त्याचप्रमाणे rib म्हणून वगैरे या डिझाईनचा तुम्ही उपयोग करू शकता. करायला एकदम सोपी आहे, एकच ओळीची असल्यामुळे लक्षात ठेवायला पण सोपी जाते. साध्या पद्धतीने ही विणलेली आहे पण दिसते खूप छान, अगदी ठसठशीत अशी दिसते. दिसत असेल तुम्हाला तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.